विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब थोरात यांनी आतापर्यंत आठ वेळा निवडणूक लढवली होती. ते एकदाही हरले नव्हते. मात्र आता नवव्या वेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तर दुसरीकडे शिर्डी विधानसभा मतदारसंघातून राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुन्हा एकदा बाजी मारली. यानंतर लोणी बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभात बोलताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी बाळासाहेब थोरात यांना टोला लगावला आहे. अहिल्यानगरची जनता ही महायुतीच्या पाठीशी आहे हे विधानसभेच्या निकालाने सिद्ध करून दाखवले. निवडणुकीच्या निमित्ताने महाविकास आघाडीकडून फक्त खोटे नॅरेटिव्ह पसरवण्याचे काम झाले, मात्र सुज्ञ जनतेने त्याला थारा दिला नाही. जाणत्या राजांनीही या जिल्ह्यात खोटे बोलून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने त्यांनाही घरी बसवले आहे. तर भावी म्हणून मिरवून घेणाऱ्यांना सुद्धा जनतेने आता माजी करून टाकले, असा टोला राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. केवळ दिशाभूल करणारी वक्तव्ये करून राज्यातील जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे काम लोकसभा निवडणुकीत यांनी केले आहे, असं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी केलं आहे.